हा बघा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे Kiyan Patil blog मध्ये. आज आम्ही चाललो झू मध्ये. मग मी तुम्हाला दाखवेल झू मध्ये किती मजा येत आहे. आज आम्ही तुम्हाला जानवर अलग अलग दाखवेल झू मध्ये. मी सापा बिबाचा सगळं आम्ही तुम्हाला दाखवील. आणि हॅलो गाईज, आम्ही तुम्हाला आता मजा मजा करील. आणि मी आहे सुट्टी 3 दिवस.
आणि कियानला पडलेली आहे.
मग आम्ही आता चाललो झू मध्ये.
तुम्ही पण आमच्या सोबत राहा
लड्डूनी बोला आता निघा निघा. फायनली आता निघालो.
आणि तुम्ही पण सोबत राहा आमच्या.
तुम्ही पण सोबत आहे आमच्या.
बघा आमची मजा.
बघा आमची बोट बच्चा लड्डूची. आता बोटीतून निघलो, नंतर आता
बोटमधून उतरल्यानंतर आम्ही टॅक्सी केली आणि आम्ही चाललो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला, तर म्हणजे CSTला चाललोय. आणि आता आम्ही CSTला पोहोचलोय आणि CSTचा तुम्ही हा नजारा बघू शकता, इथलं क्राऊड बघू शकता, कारण आज वर्किंग डे आहे. तर बघू शकता हा आजचा क्राऊड. आणि आता बघूया आपण जाऊया, पहिला आपण तिकीट घेऊया, कारण आपल्याला जायचं आहे भायखळ्याला, तर नक्कीच तिकीट आपण काढूया. चला. हे बघा, भायखळा रिटर्न 2 तिकीटं घेतलेली आहेत आणि आता आम्ही जातो ट्रेननी. ट्रेन बघतो आता कुठे लागलेली आहे आणि ट्रेननी जातोय. कियानची मस्ती बघू शकता तुम्ही, हे बघा याची मस्ती काय संपत नाही आणि मस्ती चालूच आहे.
कारण दम लागला.
दम लागलाय कियानला, अजून ट्रेननी जायचं आहे आपल्याला.
हा,
चला,
आता आम्ही चाललो आता ट्रेनवर आणि तुम्हाला दाखवील कसा मजा येत आहे. आज मी तुम्हाला आता कंप्लीट तुमचा आज खतम होईल, खतम. 10 8 9 आता आज मस्त मस्त वाटते आणि मला किती खुशी आहे.
ते कसं वाटतं तुला? हा, फुल खुशी झाली. आणि आम्ही आता बघा ट्रेन मध्ये बसलोय आणि
नंतर आम्ही बोटीत आणि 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 व्हॅन मध्ये निघलो आणि टॅक्सी वरून निघलो आणि नंतर ट्रेन मध्ये.
हा, आता आम्ही ट्रेन मध्ये बसलोय.
ट्रेन मध्ये बसलोय. आज आम्ही तुम्हाला दाखवेल किती खूप मजा येईल, खूप.
आता आलोय आम्ही भायखळा स्टेशनला आणि आता बघतो आम्ही बाहेर कुठं निघायचं आहे. बाहेर निघायचा आम्ही रस्ता बघतोय. तर तुम्ही हा हा चला चला पटापट चला पटापट. भायखळा स्टेशनवरून निघालोय. कियान तर काय ऐकतच नाही. कियानची खुशी बघा किती झालेली आहे कियानला. कियान या बाजूनी.
कियान तिथं खाला
कियान फक्त तिथे बघा, हा खाला दिसते ना तिथं कियानचं लक्ष परफेक्ट असतं.
त्यांना कसं वाटतंय हा? छान वाटतंय. होतोय का तुला व्यवस्थित? होतोय. झाली याची सुरुवात आता खायची ना.
कधी पण
तिथे जाईल तिथे पहिली सुरुवात खायचा.
आता आम्ही पितो उसाचा ज्यूस
मस्त वाटतंय.
आणि आशूचा फेवरेट मस्त की बोर आणि आंबा घेतलेला आहे आणि सर्व आहे बघा इथं.
चिंचा बिंचा पण आहे.
लहानपणीची आठवण येईल अशी, शाळेत
पिंपली पिंपली पण आहे.
ही आंबट आहे का गोड आहे?
आम्ही असे खायचो. आम्ही पोचलोय आता वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान झू मध्ये. प्रत्येक बुधवारी झू बंद असते, तर नक्कीच बुधवारी कोणी येऊ नका. आल्या आल्या सुरुवातीला आपल्याला पहिलाच आपल्याला बघायला भेटतोय डायनासोर. कियान किती मोठा आहे डायनासोर? बाबा बाबा, हे बघ किती मोठा आहे डायनासोर. आणि त्याच्या बाजूला मग एक आहे बघा, तिथं तिकीट काउंटर आहे. सुरुवातीला डायनासोर बघितल्यानंतर बघूया आपण जाऊया तिकीट काउंटरला आणि तिथून तिकीट घेऊया. चला. कियान बघा कसा हिरो दिसते, हिरो. आणि खुश पण तेवढाच आहे. आणि त्याला आता काय आम्ही त्याचा गॉगल आणि कॅप आहे ना विसरलेलो, तर आता त्याला येता येता आम्ही स्टेशनवरून गॉगल आणि कॅप घेतली, कारण भरपूर ऊन आहे.
कारण त्याचे सर्व प्राणी इथं.
आणि दर शुक्रवारी येतात तर 12 वर्षाच्या मुलांसाठी प्रवेश फ्री असणार आहे इकडं. इथं बघू शकता बॅग पण पूर्ण व्यवस्थित चेक करतात आणि बॅग चेक केल्यानंतरच इथं सोडतात.
आणि
आणि इथं आहे ना बिसलरी बॉटल नाही चालत, तुम्ही घरून आणू शकता बॉटल, पण इथून बाहेरून बिसलरी बॉटल नाही घेऊ शकत.
बिसलरी आणि खाऊ पण वगैरे. इकडून कियान का तिकडून, इकडून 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 असं असं जायचं.
आणि इथून आता चला आम्ही या बाजूनी पहिला जातो लेफ्ट साईडून, मग येताना आम्ही त्या बाजूनी राईट साईडून येऊ. तर सुरुवात करूया आता आपण. हे बघा बघू शकता इथं पूर्ण झूचा नकाशा दिला इकडं, तर कुठं कुठं जायचा, कोणते कोणते प्राणी आहे तर इथं सर्व दिलेलं आहे, तर त्यानुसार तुम्ही जाऊ शकता. आणि आम्ही पण आता त्याच पद्धतीने जातोय. कुठं कुठं काय काय बघूया, आपल्याला काय काय भेटतोय बघायला, तर जाऊया. पुढं आल्यानंतर आणखी तिथं ॲरो दाखवले आहेत. हत्ती, सिंह, लांडगा, अस्वल, बिबट्या. शौचालयाचं पण इकडं सोय आहे, पाणी पण आणि बाल संगोपनाची पण इथं व्यवस्था केली आहे. खरंच सुंदर व्यवस्था आहे या झू मध्ये. तर नक्कीच तुम्ही पण बघायला या इकडं. तर जाऊया इकडं काय काय भेटतोय. आता सुरुवातीला हत्ती आणि सिंह दोन्ही पण बघायला नाही मिळाले आम्हाला, कारण आता या याच्यात नाही आहेत, यांच्या याच्यामध्ये नाही आहे.
पनोती झाली. मला वाटते.
त्याच्यामुळे आता हे पूर्ण गेट त्यांनी बंद केले आहेत.
हा.
तिकडनं मागे बघू शकता पूर्ण बंद केले आहेत. तर आता बघूया पुढे जाऊया. कियानला आणलाय नक्की, पण कियानला अजून काय बघायला नाही मिळाला. काय कियान, अजून तरी काहीच नाही मिळाला.
ना ना
आणि कियान आता वैतागला, कियानला अजून काहीच नाही दिसत आहे.
कियान आता अजून काय दिसत नाही ना, तर कियान पण कंटाळलाय. इथं बघू शकता कियानचा फेवरेट बघू शकता इथं मोगली,
कियान, हा, मोगली.
कियानचा मोगली आहे, मोगली गँग. हा एक मोगली आहे आणि हा आमचा दुसरा आमचा एक दुसरा मोगली आहे.
कियानचा फेवरेट मोगली.
वरती पण आहे.
कियान सांग कोण कोणाचं काय.
कियान काय काय कोण कोण आहे सांग ना. हा काय?
बलू आणि तो बाला
हा
हा.
हा हा
आणि तो मोगली आणि इथं बाजूला इथं रिकी,
जोरात
हा रिकी,
जोरात.
नंतर इथं लाली, हा आणि तो इथं बकीरा
लाली, इथं बगीरा आहे आणि वरती
हा. आणि वर
का
काच. हा बघा सगळी कियानला मोगलीची पूर्ण पलटणची नावं माहित आहे, त्याच्यामुळे काय विषयच नाही कियानचा.
आणि 24 तास मोगलीच चालू.
बघू शकता तो पण मस्त आहे की सावलीमध्ये बसलेला आहे. हा आलेला आहे, आलेला आहे कियानने आवाज दिल्यानंतर बरोबर आलेला आहे तो.
आला आला आला.
बघ, हे बघा
तुला माहिती आहे त्याचं नाव? काय नाव आहे त्याचं?
भालू काला
अरे एवढे वाव, केम गेला इकडे?
कुठे गेला बघा. आणि तो आता ऍक्च्युअली त्याच्या घरात जायला
कुठे झाली जवळ
तो बघ तिकडे.
निघालाय, पण तिकडं ग्रिल लावली आहे तर तो जायला नाही त्याला मिळत.
तिकडे.
आणखी एक आहे, हा बघा झाडावरती बसलाय, हा बघा,
अरे तो उठलाय म्हणजे इकडे ना.
पण तो काय खाली येत नाही. आणि दुसरा आहे तो हा बघा, हा एक इकडं आहे. ऍक्च्युअली तिकडे ग्रिल लावलंय त्याच्यामुळं त्याला जाताना नाही येत.
आवाज नको द्यायला, इथे या ना, चिंता जाते.
पण बघा कियान पण त्याच्याबद्दल खुश आहे, काहीतरी बघायला मिळाला.
समोरून नाही.
हा,
पण इथं वरती आहे.
आता ह्या बाजूला आम्ही आलोय वाघ बघायला,
नाही, टायगर.
हा टायगर बघायला. कियान बोलला टायगर तर टायगर.
वाघ आणि टायगर
दोन्ही पण झोपलेत, आताच 15 मिनिटं झाली आहे. आता बघूया पुन्हा आपण एक राऊंड मारून येऊया, उठतात का बघू, कारण भरपूर दुपार पण आहे, ऊन पण आज भरपूर आहे, तर त्याच्यामुळे ते पण सावलीमध्ये आराम करतात.
उतर नाही. हा,
हा बघा वॉटरफॉल बनवला आहे वाघांसाठी, पण त्याच्यावरती कावले कबूतर मजा करतात. हे बघा आता कबूतर कावले आहेत, ते मस्तपैकी पाण्याची मजा घेतात.
आणि इथं शेर खाला तर, शेर खाला तर
हा शेर कशाला खातो, शेर नाही खाणार आता, ते वरती आहेत ना ते खाणार नाही.
नंतर तू इथं वरती आलं तर याला आता कचुंबर बनवाल.
कचुंबर बनवला तर बघूया काय बनव, का
उठला तर काय झालं मग त्याला? उठला तर काय झालं? तो कवटे.
बघूया. आता झोपलेत ना, आपण पुन्हा रिटर्न येऊया.
ठीक आहे.
चला, समजत नाही पण ठीक आहे.
Tiger eating, sleeping, all the best, all the best, enjoy.
हे बघा
Aram is a tiger, but no and no. Finally yes.
<laughs> Okay, म्हणजे काय नाही पण ठीक आहे. हे बघा, समजून घ्या तुम्ही पण या गोष्टी.
हे बघ, हे बघा, टायगर 5 मीटर आहे.
हे बघ,
हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 9 1 9 9 10 असं आहे. 1 मीटर 9 10 मीटर असं आहे.
हो हे बघा पानघोडा हिप्पो, आणि हे पाण्यातच आहे, पाण्यातच इकडे यायला पाहिजे पण येत नाही.
त्या बाहेर पण नाही जात.
ऊन भरपूर आहे, मग त्याला पाण्यात भरावं.
ऊन बघा भरपूर आहे, त्याच्यामुळे ते आराम एकदम चाललाय त्यांचा, थंड थंड.
ते थोडा आराम
हा
आणि काय करतोय?
होते.
आणि काय करते,
आपण बाहेर आलो ना चिबडायचं आता वगैरे ना काय आपल्या अंगावर आता छी येईल.
ठीक कशाला येईल बघा,
आराम करते तो.
पण त्यांचा आराम चाललाय.
हा,
आम्ही थोडं लवकर या.
येता तर लवकर या जरा, कारण सावली पाहिजे थोडा, म्हणजे त्यांना पण बाहेर येता येईल.
आता
तर हे बघा येतात थोडे बाहेर, पण ते पूर्ण नाही येणार. हे बघा इकडं पण आहे बघा, इकडं पानघोडा हिप्पो इकडं पण आहे, पण इकडं पण पाण्यातच गेले.
हा
ते श्वास घ्यायसाठी बाहेर येतात आणि पुन्हा पाण्यात आराम चाललाय त्यांचा. त्याच्यामुळं कियानला काहीच नाही बघायला भेटत ना. कियान कियान बघा जरा नाराज आहे, कारण कियानला काय बघायला नाही ना भेटत.
तोंडात नाही बघत,
बघूया आता पुढं काय, आणखी पुढं काय काय
व्यवस्थित बघायला नाही मिळत आहे ना की.
हा, हे ना आवाज द्यायला.
मिळतोय बघायला. चला जाऊया. सुरुवात शूज काढले, आता सॉक्सवर.
सँडल घाल,
आणि आपले तिकडे
याला मी सांगितलेलं पहिला सँडल घाल, पण नाही आमचा कियान ऐकला आमचा तर कसा काय होणार. आणि कियानची गँग आता बघायला मिळेल इथं.
आणखी आणखी
कियानची गँग. हे बघा, हे माकडांची मस्ती चालली आहे. आवाज बघा कसा काढतात ते.
त्याला काहीतरी दिसलंय म्हणून ते ओरडतात. चालून चालून भरपूर दमलोय आणि आता आराम चाललाय आमचा.
आता आम्ही झोपतो.
काय घ्या,
बंदर कसा आराम करतो, आता हिप्पो कसा आराम करतो, टायगर कसा आराम करतात, आधी भालू कसा आराम करतात, त्याच्यामुळे आता आम्ही आता केलो आराम.
आम्ही पण आता आराम करतो. आमचे पण पाय दुखले भरपूर. बघा तो आता पुन्हा आलोय, तर मगाशी झोपलेला पण आता बसलाय. बघू इकडे येतोय का आता, वाट बघूया आपण थोडी याची. आणि कियान पण वाट बघतोय. कियान इकडे तिकडे धावतोय नुसता मगाचा ना. हो, हे पण बाराशिंगाचा आराम चाललाय त्यांचा पण, ते पण लवकर येत नाही. बघा किती मुलं त्यांच्यासाठी किती वेटिंग करतात ते बघा. हे बघा, हे वेटिंग बघा किती चालली आहे मुलांची पण. शाळेतली मुलं आलीत सर्व आणि सर्वांची, आणि कियान पण त्यांच्यासोबत. पण
एवढं थांबलं आहे. आता काय बघायला चाललो मम्मा? आता बघायला चाललो, आता बघायला चाललो आता लेपड. आज मी तुम्हाला दाखवी लेपड कसा झोपलाय का उठलाय.
आता आलोय आम्ही बिबट्या बघायला, पण भरपूर लांब आहे. हा एक बघा, आणखी एक माग आहे बघा, तो बघा, हा बघा, पण तो झोपलाय.
दाखव.
सरळ सरळ
आणि हा बघा, हा जागा आहे.
बघितले?
कियानला तर दिसत नाही बघा. कियान बघतोय. कियान दिसला काय? तो बघ तिकडं, सरळ बघ, सरळ, हा सरळ बघ. येत आहे तर लहान मुलांसाठी पण इथं स्लाईड आहेत भरपूर.
अरे इकडून होत चढायचं.
जाऊ दे, त्याच्यात चढण्यासाठी आहे पण कियान
जा, जा. हा राईट वर समोर लक्ष ठेव व्यवस्थित, पाय वर. हा नेक्स्ट पाय, नेक्स्ट पाय.
हा आणि वरती गेलाय. आता बघूया कोणत्या बाजूने येते.
इकडून खाली. नाही, उलटा उलटा आहे तो.
कियान इकड नाही आहे, या बाजूने ये. इथे येतो कियान, ये कियान, या बाजूने ये.
या बाजूने सरळ आहे.
हा ये ये, मी पकडतो.
नको पकडू.
हा नाही पकडत ये.
तू पकड.
रेडी स्टेडी.
हा हा गो.
ये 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 ये, हात सोड, हात सोड.
<laughs> दोघ जण मजा करतात. <laughs> काय कशाला उठायचं आता, मजा करा.
अरे उतरव, वाचव.
वाचव कशाला, घ्या मजा करा.
मम्मा, ए मम्मा, छोटे मिळताय.
असू दे, मी पण छोटीच आहे ना.
तू मोठी झाली.
किती लंबाट्या हो.
लंबा बघ ना, मी छोटूशी आहे.
पक्ष्यांचे नंदनवन. इथं भरपूर वेगवेगळे पक्षी आहेत. तर आपण बघूया आतमध्ये काय कोणते कोणते पक्षी बघायला मिळतात. तर जाऊया आता पक्षी बघायला आपण.
आता आईस क्लास करा तुम्ही.
हा.
हा, कियान आम्हाला काहीतरी सरप्राईज देतोय.
सरप्राईज.
आणि काय सरप्राईज कियान? अरे हा बघा,
आणि तो बघ या माणसं.
बघा ना कोणते कोणते हा बघा पोपट आहे बघा कोणता.
नाही, तो बघ काय झाला.
याला होता लांबट्या.
नक्कीच तुम्हाला जर याचा काय या पक्षाचं कोणतं नाव माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला काय पक्ष्यांचं नाव माहीत नाही, तर नक्की सांगा. आणखी दाखवतो तुम्हाला काय काय दिसतोय ते. भरपूर पोपट आहेत हे बघा, त्यांना राहण्यासाठी पण मस्त. कियान कसे करतात ते? कसे
किती वाजव. चला चला.
यांची मस्ती बघा. सैन्य मकाव, मिलिटरी मकाव.
ते तो बघ
तो बघा तिकडं, हा बघा, हे बघा इथं जोडी बस, हे बघा इथं जोडी बसले.
कलरफुल आहे. अरे हा,
म्हणजे रागवलाय तो, त्यांचं काहीतरी मनवा चालली, एकमेकाला सेटलमेंट चालली त्यांची. हे बघ बघ किती मोठा ब्लॅक पॅरट. भरपूर पक्षी आहेत इथं बघण्यासारखे. हे बघा इकडं बसला आणखी. बघा कासव, टॉटाईस. हे बघ कियान, टॉटाईस
छान दिसतोय तो.
पाण्यात आहेत ना.
बघ किती भरपूर आहे. त्या बाजूला या बाजूला बसले. हे बघा
तो वाला बघ ना. तो वाला आता निघला तो होता पाणी.
कोणता, हे बघ, हे बघ पोहतात किती. हे बघ.
सगळे बघतात पण सगळे मला भारी वाटले, खूप छान वाटले.
कसं वाटलं तुला? छान, व्हेरी गुड.
हा, तुला वाटत होता काय नव्हता, मला तर वाटत होता आता अजून.
कियान आलाय मगर बघायला, क्रोकोडाईल.
आता वरून दाखवूया ना तर.
काय ते बघा बरोबर.
हे बघा याची मस्ती नाही ना बा.
सावध सावध.
चला बघूया आता कुठं आम्ही जातो. खाली, खालून दिसतोय, तिथून वरून दिसतोय.
आता मी तुम्हाला दाखवतो कसं
खालीच आहेत पाण्यात. हे बघा मगाशी खालून दाखवले, आता या वरून आहेत बघा. सेम खालून कशा दिसतात आणि वरून कशा दिसतात बघा. छोट्या आहेत म्हणून मला या इकडे ठेवले.
ये नहीं है, वही नहीं, और भी ऊपर, और भी देख आगे.
हा बघा आपला बगला, तो बघा बगला.
वीरमाता जिजाऊ मासाहेब आणि छत्रपती शिवाजी महाराज, बाळ शिवाजी हेही इथं पाहू शकता. त्यांचा पुतळा सुद्धा इथं उभारण्यात आला आहे. कियानला दिसलाय छोटा भीम. हा बघा छोटा भीम. आणि त्याच्या ऍक्टिंग करते बघा कशी, तो बघा. आणि आता त्याच्यानंतर त्याला दिसली चुटकी. चुटकी.
आम्ही चाललो पेंगविन बघायला.
आता आलो आहोत आपण पेंग्विन बघण्यासाठी. तर चला आतमध्ये जाऊया आणि दाखवतो तुम्हाला पेंग्विन. तिकडे थोडा थंड आलोय, गर्दी भरपूर आहे, भरपूर गर्दी, भरपूर पेंग्विन आहे ते बघा. पूर्ण बर्फामध्ये ठेवले त्यांना, पूर्ण बर्फाच्या याच्यात म्हणजे कूलिंग मध्ये मेंटेन करतात ते बघा. चालून चालून कियान दमलाय, पेंग्विन बघितला आता. आता मस्त आहे की आईस्क्रीम खातो. खादाड बोकड आमचा. <laughs> हे बघा,
बचा
त्याला पाहिजे.
बचादार बोलवतोय, आणलाच नाही बचादारला.
हा बघा आमचा काला भालू बघा, या काला खास खातात आणि ते भालूला बघता बघतात टुकू टुकू. मग काय करतात नाही, आता घास घालायला भूक लागली
त्याला भूक लागली आहे म्हणून तो खातोय. आणि बघ कसं तो इकडे नाही ना येत आपल्याकडं.
नाही.
मग हे बघ असं. हा बघा, हा बघा वाघ.
थांबा जरा.
आणि कियानची पण जवळच आलाय बघा.
बघ हा बघ इकडे हात लाव.
हात लावतो बघ कियान.
मत करो, नहीं बेटा, आवाज नहीं, आवाज नहीं, मत करो, चला जाएगा.
हा
हा बघा वाघ. बऱ्याच प्रतीक्षेनंतर आम्हाला वाघ दिसलाय.
तो तिकडे पण आहे जवळच आहे.
आणि हा हे बघा, एक हा एक इकडं आहे आणि दुसरा पण तुम्हाला दाखवतोय. हे बघा दुसरा पण दाखवतोय तुम्हाला. आणि हा बघा, हा दुसरा एक इथं झोपलाय. हा तर आता सर्व आमचे प्राणी बघून झाले आहेत आणि भरपूर आता दमलोय, चालून चालून आम्ही दमलोय भरपूर.
अजून काय मन
पण कियानचं अजून काही मन भरत नाही, कारण दुपारची वेळ असल्यामुळे सर्व प्राणी आराम करत होते. आता थोडा आम्हाला वाघ आणि थोडा अस्वल मिळाला बघायला, तरी पण त्याचा काही मन भरत नाही. तर आता थोडा काय भूक लागली आहे तर थोडा काहीतरी खातो आम्ही.
आता आम्ही आणि मी दमलो आहे थोडा.
हा, आता आम्ही काहीतरी थोडा खातो आणि मग आम्ही निघतो घरी. तर दाखवतो तुम्हाला आता काहीतरी. आणि कियान, काय खायचं आहे तुला आज?
मला फ्रेंच फ्राईज खायचा आहे.
फ्रेंच फ्राईज खायचा आहे?
हा.
बस फ्रेंच फ्राईज एक.
बस ना फ्रेंच फ्राईज.
एकच.
आणि दुसरा काय?
दुसरा बर्गर आणि फ्रेंच फ्राईज.
बर्गर. बघूया आता बाहेर जातोय तर काय फ्रेंच फ्राईज बर्गर कुठं काय मिळतोय काय.
हा नाही.
आणि आम्ही आलोय आता बर्गर किंग.
माझी मम्मी तर इथं थंडी होती.
बोलले.
तर आम्ही आता करतोय मजा मजा.
आणि आता आलेला आहे बर्गर, फ्राईस आणि कोक.
पिझ्झा
आणि
यांनी सुरुवात पण केली आहे. आता थोडा खाऊन घेतो, मग नंतर तुम्हाला दाखवतो पुढचा.
आता.
आता आम्ही खाऊन घेतो, जरा भूक लागली आहे भरपूर. आता सुरुवात केली आहे कियानने बर्गर तुडवाला. <laughs> हा कियान, कसं लागतं बर्गर? मस्त.
नीट पकड दोन हातात.
नीट पकड दोन हातात.
फक्त की तोड.
हो हो, तुडव तुडव, मस्त तुडव. हा, तुला कसा खायला भेटल्यावर काय?
अरे मम्मा ते एकदा काय नको सांगू आपण मग डॅडू पार्टी देते तो.
हा, डॅडूनी पार्टी दिली. हा.
नाही मम्मा मी.
हा, आता तू दे हा मला पार्टी. चालेल. चला तर आमचं आता खाऊन झालेलं आहे.
पण माझा ज्यूस राहिला एकदम थोडा.
हा हा, कियानचा थोडासा कोक राहिलाय, तर तो कियान तो संपवतोय.
हो हो.
आणि आमचं खाऊन सर्व झालेलं आहे. तर आता आम्ही निघतोय घरी. आणि हा ब्लॉग पण,
तर बघा आमचा आता निघला, आता आता झाला आमचा आता.
हा, आणि हा ब्लॉग इथंच आम्ही एंड करतोय. नक्कीच जर तुम्हाला आवडला असेल तर क्लिक करा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. Good night, bye bye.
Bye bye bye.